साहेब येणार पोर 15. नेहा फोन करतो तुम्हाला.
काय म्हणू नको बाबांना, शिवाय देत त्याला. त्याच्यासाठी मी तुला आणू एक लब्बर.
काय ते?
ती काय म्हणायचं होतं, पाठीमागे लक्ष देतो. बस तिथं खुर्ची टाकून जा. काका चिकन आणाय गेलाय तोवर. हा, तिथं बस की मग जा. आज 12:30लाच आपली हॉटेलची खूप गर्दी चालू झालेली. आज रविवार होय, आज विकेंड आहे, <laughs> रविवारचा दिवस आहे, त्याच्यामुळं बघा गर्दी एकदम ओके. आणि पाठीमागं पण सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. थांबा, आता ह्यांचं बिल करूया.
किती झालं आपलं बिल?
तुमचं बिल 7 होते ना? एक उकड पाणी बॉटल 2200 रुपये.
2200 का?
हां. आज काय इथं आख्या बारामती जल्लोष होतोय, नुसता धिंगाणा चालन उग कालवान हिन काय हे, कुणी कुणाला बोललेलं कळाय नको, काहीच नको, असं घोळ व्हायचंय सगळा.
जल्लोष.
जेजुरीहून आमची जेजुरीहून तो पाहुणे आले की मित्रांनो.
हा.
डिस्काउंट दिला का नाही?
डिस्काउंट देऊनच आहे.
डिस्काउंट नाही दिला अजून. होय.
हा, डिस्काउंट देऊन लावलंय सगळं. जेजुरी येऊन खास जेवण करण्यासाठी.
खास हा जेवणासाठी.
हा, खास. आणि इथनं पिक्चर बघायला जायचंय धुरंधर.
कुठं कुठं?
धुरंधर तिथं.
हे काय
12 ते होय?
हो.
किती?
2ला.
हो, 2 तास होय.
2 ते
ते आता वेटिंग व्हायला लागलंय, वाढायला लागलंय, काय कळा नाही ते पिक्चर.
पिक्चर जरा चांगला म्हणजे बघण्यासारखा आहे.
त्यांनी तर पुष्पाला मागे सारलं.
अहो आपलं रात्री ठरलं होतं पण तुम्ही नेलं नाही, असू दे आता काय.
एक तिकीट भेटलं नाही, काय करू?
ते आधी 2 दिवस अगोदर बुक करावं लागतं तिकीट.
पण उद्याच तरी बुक करा, उद्या तरी थोडी गर्दी कमी असते, जाऊन येऊ.
जाऊ की गरम गरम.
चला थोडस पाठीमागचं घेऊया.
रस्ता देऊ का?
काय झालं? हा नको हे करू, तिथं बस खुर्ची टाकून. सगळं व्यवस्थित चाललंय वाघमारे, काय अडचण नाही ना तुम्हाला सकाळपासून?
हा सुप का? बरं थांबा, ताट देतील आता लगेच.
काहीच नाही ना? इकडं मस्तपैकी अशा भाकरी चालल्या, ताटं लावायची गडबड चालली सगळ्यांची. अहो ह्यात कांदा लिंबू राहिलं की
दिदूबाईला आवडलं का जेवण?
कसं एकदम व्यवस्थित आहे का नाही?
ह्यात देऊ का ह्यात देऊ?
आज रविवार असल्यामुळं काय सगळ्यांना कामच सकाळ धरणं, कुणाला बसाय टायमिंग नाही आहे ना नाना?
हा हा हा.
नानांचा तर कसा बसला
शिंदेवाडी इथंच काजड बोलवले, लाकडी लिंबोडी.
नानांचा तर आज आताशी गिरायक चालू झालंय. नानांचा तर कसा बसला, कसं व्हायचंय नाना?
आम्ही 4-5 महिने झालं इथं, महिना झालं.
नाही ना? हा मग आम्ही उगाच तुम्हाला नाना नाना म्हणतो होय.
पहिलं तिकडं होतं प्याजो कंपनी.
मग काय म्हणू आता? वाघमारांना किती
<laughs>
मी काहीच केलं नाही.
दिली का? लई थोडी दिली.
आत्ता किती वाजले? 4:30. तरी आज टेबल चालूच आहे इथं.
हो, बस आहे.
आमचं रवी भाऊ जेवाय वाढते.
आजी काय करता? काम करावं लागतंय, कष्ट करावं लागतंय. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. ही तर काय शेटची निघत बसती नुसती नोटा मुसती बाई, तिला काय काम आहे?
आलं आलं माझ्याकडे.
तिथं मीच काम करतोय.
यांचं काम दाखवा म्हणलं, ते फिरून माझ्याकडे आलं. म्हणलं असू द्यावं, काम चालू आहे म्हणलं. पोरं जेवाय बसल्यात ना, आता टायमिंग झाला, सकाळपासून जेवायला नव्हतं आलं. आता 4:30 वाजले, त्यांना पण जेवायला सुट्टी दिली पाहिजे. आता थोडंसं कस्टमर कमी झालेत ना, पण तरी चालू आहे इथं. बायका जेवण केलं बायकांनी, आता त्या परत भाकरीला बसल्यात. पोरांना जेवायला दिलंय. दोघं तिघे जेवण करतात, दोघं जण वाढतात, त्याच्यामुळे ती पण भांडी उचलतात. दाखवा म्हटलं तर झालं, दुसरंच बोलत बसलं.
मी घेईन ना तिथं संशय.
दाखवाय गेलं तरी पाहिजे नाही. लोकच म्हणतात, होय ज्ञानू. ज्ञानेश्वरीला सुट्टी त्यामुळे तिला म्हणलं होतं, अगं ज्ञानेश्वरी घरी राहा, कोथिंबीर काढायची रानात, आजी दोघी जणी काढा तासभर, बापू खवळतात. बापूंनी रानात बोलावलेलं, पण रानात जायचंय मग कशा पप्पाला म्हणते मला घ्या, मला यायचंय हॉटेलला, मला लई दिवस झालं, महिना झालं घेऊन यायलाच नाही. कुशाली आली आता.
पहिल्या गुरुवारी आलती तेव्हा आताशी आली.
मग आली ती कोथिंबीर काढायच्या ना, त्याच्यासाठी कार कार ती हॉटेल आली.
मी घरी माझी मी अभ्यास करत बसले असते, कोथिंबीर जर नसती काढायची तर मी घरी राहिले असते, पण कोथिंबीर काढायची मला असं लय.
अगं कोथिंबीर किती काढायची होती? 200 पेंडी, तासभर लई झालं.
200 सोपी होती पिंडी काढायची. मी मला माहिती आहे, मी रोज काढायला जायच्या आधी.
असं ते आता बापू जायचं इथं सूर्यनगरीत विकायला यायच्यात कोथिंबीर बापू आता.
कोण कधी आले तो? मग काय मटण खायला येतात का नाही?
या म्हणलंय संध्याकाळ, मग काय माहिती येतात का काय, पण म्हणलं लय गार लागतं संध्याकाळ, उशीर झाल्यावर मग काय माहिती.
ओजो मग आता
तुमचं जर्किंग दिलंय त्यांना घालाय.
ओजो
मी म्हणलं ती घालत नाहीत बापू, तुम्हीच घाला.
मग मोठं का नाही दिलं? बारकं बसतं ना.
मोठंच दिलंय. म्हणजे बंद केलाय मी आता गॅस, पण गरम आहे ती. झाला दिवस मावळायला चालू झालं की सगळी आता ही व्यवस्था करून ठेवावं लागते. या उदबत्ती वय, उदबत्ती ऋतूने तिथंच लावली, फक्त इकडं आणलीच नाही. तिला सांगावं लागेल इथं पण आण, किचन मध्ये पण आणून लाव म्हणून. सगळं व्यवस्थित द्यावं लागतंय खायला, स्वच्छ एकदम. काय करता बाळा? होय रे बाळा.
गेलो परत मग. एक उदबत्ती आणून लावून बाळायची.
बा, इथं एक उदबत्ती आणून लाव ग, मगाशी काकीने तिथंच लावली. भांडी पुसून ठेवती, लावून ठेवती. राईस संपला होता, राईस करायचा होता. होय नाना, झाला का राईस?
हा, चाललाय.
राईस लावायला संपला, सकाळचा केला होता ती. परत नवीन आता संध्याकाळच्यासाठी नवीन तयारी. मग नवीन गरम गरम राईस मागतात ना सगळे. मग परत ना आणि दिवस मावताना आणि नवीन राईस करायचा. काय झालं तिथे खवत्या नळीला बा, नळापाशी लाव. इकडं इथं हळूच लाव, भाजल. सगळं स्वच्छ करावं लागतं. कांदा लिंबू चिरायचा, इळाने माल परत नाही. लय अवघड खेळ आहे सगळा. होय ना ना, पैसा सुखात आहे का? मग कष्ट करावं लागतं. हे तर माणसाला वाटतं तुम्ही नुसतं इकडून तिकडून फिरता, फिरायचं काम असतं तुम्हाला, कामं नसते ती तेवढ्या पुरती कामं करत. पण ज्याला जी करतं त्यालाच माहिती आहे. होय, इकडं तिकडं फिरावं लागतंय का काम करावं लागतंय ते. कमेंट करणाऱ्याला काय आहे, नुसतं उचलायची पण लावायची टाळ्याला, नुसती उगा आपली कमेंट लिहायची तिथं. त्यांना काय कामं करायची ती का? एकतर माणूस घरनं दमून येतो घरी, आणि घरनं काय म्हणतात माहितीये का, सासूलाच लावते सगळं करायला, तुला काय ताव घरी नुसती इकडं तिकडं झिंडती. <laughs> आता कोण्या सांगावा काय काय काम असतं ती. असू द्या, तसं शुभ शुभ बोला संध्याकाळच्या टायमिंगला. दिवस मावळायला लागलाय, कस्टमर पुढं जेवण चाललंय या. फॅमिली आलेले आहेत, कारण का फॅमिली भरपूर चालू झाल्यात आता. आज सकाळपासून साऱ्या फॅमिलीच होत्या इरबळ.
काय करता येत आहे?
ती लय जणांच्या कमेंट येतात की ताई पीस कमी येतं, पण त्यांना दाखवती पीस किती येतं.
संपत्ती घे उद्या संपत बाबा.
हो का, 1 2 3 4 ही 5 आणि हे एक्स्ट्राचे टाकलेले.
वाढल्या.
काय काय माणसं जिगरीसाठी किती किती लांबून येतात, कुणाला जिगरी मिळत नाही. आम्ही सगळ्यांना 2-2 जिगरीचं पीस टाकतो इथे. परत ना बॉन्डलेस वेगळंच आणि लूज म्हणजे असतं त्यात काय आपण खात नाही लय, पण ती लावलेली असतात व्यवस्थित सगळी ताटं.
काय खाता असल्यावर.
पण कमेंट करणाऱ्याला काय असतं, काहीतरी एखादं नवीनच असं ही पाहिजे, काय नसताना काहीतरी खुई काढायची आणि ती आपलं चलून द्यायचं सारखं.
कोणाचं काढायचं? अरे काढायचं जवळचा माणूस
मग एकाने कमेंट केली मग त्याच्या मागं 17 जणांनी कमेंट करायच्या.
ते नगरसेवक झालाय.
चांगल्यावर लक्ष नसतं, वाईटावर लय लक्ष असतं. चांगलं काम किती करा पटत नाही कोणाला, वाईट उगं ओलीस असू द्या, अरे अरे पार त्याचा अख्ख्या ह्याच्यातच वा वा वा.
हो, त्याला जेवायला
पण चांगली कामं केलेली पटत नाही.
आज ह्या ठिकाणी फिरताय याला म्हणजे ते बघितलं गावात
ती माणूस चांगले व्हिडिओ दाखवतंय, चांगलं काम करतंय, ती नाही कोणाला पटत. मग कुणी एकामेकाला भांडण, तर आमचं बापू आलं, बापू गेलं तर कोथमिरी काय हो का
कोथमिरी काय गेल तो 10 रुपयाने इकली, 200 पेंडी.
ऐकली का सगळी?
इकली.
सगळी
सगळी पदशीर इकली ना आलो आता.
<laughs> सगळी बापू इरबळ कोथमीर हा काढत होत ते इकून आलं बापू कोथमीर.
काय नाही, मजेशीर चाललंय. जेवाय या समधी हो. हा, आलो इकून.
इथं समोर बाजार भरतो सूर्यनगरी.
हो, सूर्यनगरीत काय नाही, निवांत राहा.
चालतं की.
आता घरी आलता का लवकर?
जेवायला अजून लय आधी नाहीत काय यायचे.
लो.
आताशी तर सगळं मोकळं झालेलं आहे, गर्दी होती.
नगर
असं आहे, बर बर.
निवडून नगरसेवक
हा या समधी जणी हो.
ताट लावायचं
झाला निवडून.
नमस्कार समद्यांना.
चालूच आहे. आता जेवा तुम्ही. चला आमच्या काकी कस काय होय,
जा त्यांची गाडी जा.
हा,
कस काय अचानक?
हॅलो.
आणि मोबाईलची पार्टी घ्यायची होती, मोबाईलच घेऊन नाही आला. आता काय करायचं?
सगळा इस्कुटा झाला आमचा.
आता कुठं जेवायला जायचं?
आम्ही फोन घ्यायला आलतो, पण आम्ही फोन जो घ्यायला आलतो तो फोनच नव्हता तिथं.
हा मिळणार नाही ना, मग आता काय करायचं?
आता काय नाही, आता जेवायचं आणि घरी निघायचं.
आणि उद्या आणि घ्यायचं का?
आता उद्या ते म्हणले ते उद्या येईन तो पीस जो पाहिजे तो, जर असन तर घ्यायचा, नसन तर आपलं परवा घ्यायचा.
हा हा परवा घ्यायचं आहे का नाही काय? सगळे चालत काकी आल्या संध्याकाळी.
गोटमला बोलवलं होतं, त्याला म्हणलं फोन घ्यायला येतो, आला.
हा
आम्ही तिथं गेलो, पण त्यांच्याकडं आम्हाला पांढरा कलर व्हाईट पाहिजे होता ना, तो नव्हता त्यांच्याकडे, होता ब्लॅकवाला.
हा दुसरा घेतला असतो काय जमलं नसतं का ब्लॅकचा?
नाही, मला तोच कलर नाही, काळा नव्हता, पांढरा घ्यायचा होता, पण तो काय मिळाला नाही, म्हणून मग म्हणलं ठीक आहे, उद्या उद्या येतो.
माझ्यासारखा झाला असता का ब्लॅक? बरं असू द्या. आणि मॅडम काय होतं, आमच्या मटण खात नाही तर मॅडमला चिकन खावं लागतं, त्यामुळे चिकन केलं पेशल.
प्रतीक्षा मॅडम आल्या, त्यांना दाखवा, मी आली.
ती दुसरं कुठं गेलं?
पोरग तेवढं देत असेल तर सांगा, बाकीचं नका काय बोलू तुम्ही.
नको आहे नको, मग लांबच राहा. आता ह्यो खातो मटण. चला ह्यांना चिकन 3 ताट लावूया, 2 चिकन आणि 1 मटण. गणेश कुठे गेला?
एवढी वाईट आहे मी, एवढी वाईट आहे. व्हिडिओ चालू असताना तू असं केलं, हो बंद करा.
हा
एवढी वाईट आहे.
बघा हे अशी छळती मला, त्याच्यामुळे नको म्हणलं मी. तर आता हा व्हिडिओ संध्याकाळच्या बऱ्याच वाजलेल्या इथं, आता काय माहित नाही, पण कस्टमर यायला चालू झालेत. आणि आमच्या मॅडम 4-5 दिवस आजारी होत्या आणि त्यांना काल घरी सोडवलं. 2-3 दिवस ॲडमिट होत्या, काल डायरेक्ट त्या सावळ्याला गेल्या आणि आज सकाळी पण त्यांनी रेस्ट करायची होती, त्यांना डायरेक्ट 6 वाजता आल्या. म्हटलं त्यांचं थोडं दर्शन द्यावं तुम्हाला. तेव्हा कशी हसती. हा आणि काय चाललंय काय माहित नाही, असं ती फोनवर बोलती या. थोडंसं आतली झलक घेऊ आणि हा व्हिडिओ इथंच संपू. काकींचं त्यांचं चाललंय तिकडे विचारायचं, कस्टमर यायला चालू झाले. जेवण झालं इकडं आपल्या मस्त छान अशा काय झालं? हा हा छान भाकरी पण झालं, थांबवलं होतं त्यांना, भुका लागल्या होत्या. म्हणलं जेवण करा आधी थोडं आणि नंतर भाकरी चालू करा. एकदा जेवण केलं म्हणजे मग 11पर्यंत किती वाजून भाकरी केलं तरी चालतंय. आमच्या नानांना दोन चिकनची ताटं लावायचं
आज पण नाही फ्राय मारत होती.
मटन फ्राय आहे का? हा चिकनची 2 साधी ताटं लावती, नाही तर मीच लावते. असं द्या सगळ्यांना
लाव लाव लावतो.
मी लावते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आणि कसा वाटला व्हिडिओ सकाळपासून सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि वाटलंच तर सबस्क्राईब पण करून घ्या तुम्हाला वाटलं तर, नाही तर राहिलं नाही वाटलं तर राहू द्या. Bye, good night.